हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. शेवटी 9 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शिक्षक भरतीची घोषणा झालेली आहे, जाहिरात आलेली आहे. जाहिरात ही ऑफिशियल पवित्र पोर्टलवरती आलेली आहे आणि त्याविषयी जिल्हा परिषदेचे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नेमकी कोणकोणत्या प्रवर्गाकरिता जागा रिक्त आहेत या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली जागांचा कॅटेगरीनुसार तपशीलवार माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे प्रत्येक कॅटेगरीच्या उमेदवारांकरिता. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या लेटेस्ट अपडेटचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. तर सर्वात प्रथम तुम्हाला जर का स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे अहमदनगर जिल्हा परिषदेच्या रिक्त पदांचा अहवाल या ठिकाणी आहे, जाहिरात आहे. रिक्त पदे अहमदनगरमध्ये आहेत 30, पूर्ण जिल्हा परिषदेमध्ये या जागा आहेत 30. या जागा 30 जागांपैकी तपशीलवार कोणकोणत्या वर्गाकरिता किती जागा आहेत त्याविषयी माहिती पाहू. 6वी ते 8वीकरिता इंग्रजी विषयाची 2 जागा आहेत. त्याच्यानंतर सोशल सायन्सच्या उर्दू माध्यमाची 2 जागा आहेत. त्याच्यानंतर उर्दू माध्यमाच्याच 6वी ते 8वीच्या 3 जागा आहेत. त्यानंतर 6वी ते 8वीच्या मॅथ आणि सायन्सच्या उर्दू मीडियमकरिता 16 जागा आहेत आणि पहिली ते 5वीच्या उर्दू माध्यमाच्या 7 जागा या आहेत. याच्या व्यतिरिक्त अकोला जिल्हा परिषदेची जाहिरात तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. संपूर्ण अकोला जिल्हा परिषदेमध्ये फक्त 2 जागा यांची वॅकन्सी आहे. त्याच्यापैकी ते नशीबवान उमेदवार भजक करिता 1 आणि OBC करिता 1, तीही महिला, असे संपूर्ण जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये 2 जागा रिक्त आहेत आणि त्या 2च्या 2 जागा पहिली ते 5वी करिता. आणि अमरावती जिल्हा परिषदेमध्ये फक्त 14 जागा आहेत आणि 14च्या 14 जागा या पेसा क्षेत्राकरिता राखीव आहे. म्हणजे जे काही अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार म्हणजे अमरावती जिल्ह्यामधले, त्यांच्याचकरिता या 14 जागा आहेत आणि त्या 14 जागा पहिली ते 5वी या पदाकरिता आहे. अमरावती जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाच्या देखील काही जागा आहेत, 15 जागा आहेत ज्या की उर्दू माध्यमाच्या आहे आणि त्या उर्दू माध्यमाच्या जागा पहिली ते 5वी या वर्गाकरिता आहेत. त्याच्यानंतर जर का औरंगाबाद जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलं तर औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये 272 जागा आहेत. त्याच्यापैकी पहिली ते 5वीकरिता 131 जागा, 6वी ते 8वीकरिता 138 जागा आणि पुन्हा भाषा विषयांकरिता 3 जागा आहेत 6वी ते 8वीकरिता. त्याच्यामध्ये देखील आरक्षणानुसार या ठिकाणी पद तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. स्क्रीन पॉज करून तुम्ही या जाहिराती पाहू शकता. औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाच्या देखील 47 जागा आहेत. 47 या उर्दू माध्यमाच्या जागापैकी पहिली ते पाचवी करिता 21 शिक्षकांची आवश्यकता आहे आणि सहावी ते आठवीकरिता 25 शिक्षकांची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे सहावी ते आठवीकरिता जे काही उर्दू भाषेचा विषय आहे त्यांचा एक शिक्षक हवा आहे. म्हणजे अशा या 47 उर्दू माध्यमाच्या जागा औरंगाबाद विभागामध्ये रिक्त आहेत. स्क्रीनवरती आरक्षणनिहाय रिक्त पदांचा अहवाल तुम्हाला दिसत आहे. भंडारा जिल्हा परिषदेमध्ये 94 जागा आहेत. 94 पैकी पूर्णच्या पूर्ण जागा या सहावी ते आठवी या पदाकरिता आहेत आणि माध्यम आहे मराठी. 94 जागा त्याच्याच आहेत, परंतु या ठिकाणी डिग्रीचा विषय हा मॅथ आणि सायन्स असला पाहिजे. शिकवण्याचं माध्यम जरी मराठी असलं तरी मॅथ आणि सायन्ससाठीच या सगळ्याच्या सगळ्या 94 जागा आलेल्या आहेत. आणि याचं समांतर आरक्षण जे आहे, आरक्षणनिहाय पदांचा अहवाल तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये 184 जागा रिक्त आहेत याची जाहिरात आलेली आहे. 184 जागापैकी मराठी माध्यमाच्या सगळ्या जागा आहेत. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता 15 शिक्षक, सहावी ते आठवी मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता 92 शिक्षक, सहावी ते आठवीकरिता सोशल सायन्स या विषयाकरिता 45 शिक्षक आणि सहावी ते आठवी मराठी या विषयाकरिता 32 शिक्षकांची आवश्यकता आहे. म्हणजे एकूण 184 शिक्षक हे बुलढाणा जिल्हा परिषदामध्ये भरती होणार आहेत आणि त्यांच्याकरिता असलेलं आरक्षण तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाच्या देखील 62 जागा आलेल्या आहेत. त्या 62 जागापैकी पहिली ते पाचवीकरिता 42 जागा, सहावी ते आठवी या वर्गाकरिता मॅथ आणि सायन्स विषयाच्या 9 जागा, सहावी ते आठवीकरिता उर्दू विषयाच्या 6 जागा आणि सहावी ते आठवीकरिताच सोशल सायन्सच्या 5 जागा, अशा 62 जागा उर्दू माध्यमाकरिता आलेल्या आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आणि आरक्षणनिहाय रिक्त पदांचा अहवाल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये 13 जागा आलेल्या आहेत मराठी माध्यमाच्या. त्याच्यामध्ये 13पैकी 13 जागा पहिली ते पाचवी वर्गाकरिता आहे, ज्याच्यामध्ये रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. धुळे जिल्हा परिषदेमध्ये एकूण 8 जागा आलेल्या आहेत. पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त 8 जागा आहेत आणि 8 पैकी 8ही जागा 101 ते 5 या वर्गाकरिता आहेत. आणि या 8 जागांसाठी जो काही आरक्षण आहे तो स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. मराठी माध्यमाच्या सोबतच धुळे जिल्ह्यामध्ये उर्दू माध्यमाच्या देखील 11 जागा आलेल्या आहेत आणि 11 पैकी 11 जागा या पहिली ते पाचवी या वर्गाकरिताच आहे आणि या उर्दू माध्यमाच्या 11 जागांचं आरक्षण तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. गडचिरोली जिल्हा परिषदेमध्ये 105 जागा आहेत आणि सगळ्याच्या सगळ्या जागा पहिली ते पाचवीकरिताच्या शाळासाठी आहे आणि ही शाळा मराठी माध्यमाची आहे. 105 जागा गडचिरोलीमध्ये आलेल्या आहे आणि या 105 मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचवीच्या जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. गोंदियामध्ये हिंदी माध्यमाच्या जागा आपल्याला दिसत आहे. पहिल्यांदा आपल्याला हिंदी माध्यमाच्या 27 जागा गोंदिया जिल्ह्यामध्ये दिसत आहे आणि या 27 पैकी 27 जागा 6वी ते 8वी या पदाकरिता आहे आणि त्यांचा डिग्रीचा विषय मॅथ आणि सायन्स हा असला पाहिजे. हिंदी माध्यमाच्या माझ्या मित्रमैत्रिणींनी याकडे लक्ष द्यायचं आहे गोंदियामध्ये. आणि त्यामध्ये 27 जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. हिंदी माध्यमाच्या सोबतच गोंदियामध्ये मराठी माध्यमाच्या देखील 58 जागा आहेत आणि मराठी माध्यमाच्याही पूर्ण जागा 6वी ते 8वी या पदाकरिताच आहेत आणि त्यामध्ये देखील मॅथ आणि सायन्स हाच डिग्रीचा विषय असायला हवा. या 58 जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये 33 जागा रिक्त आहेत, त्यांची जाहिरात आलेली आहे आणि 33 जागापैकी 3 जागा या पहिली ते पाचवी या पदाकरिता आहे आणि 6वी ते 8वी या पदाकरिता 30 जागा आहे. या 30 पैकी 30 जागा मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता आहे. त्याच्यासोबतच जळगाव जिल्हा परिषदेमध्ये एकूण मराठी माध्यमाच्या 6वी ते 8वी या पदाकरिता आणि मॅथ आणि सायन्स हा विषय घेऊन डिग्रीला पास झालेल्या उमेदवारांकरिता 53 जागा आलेल्या आहेत. म्हणजे 6वी ते 8वीकरिताच आहे 53 जागा आणि त्या 53 जागांचा अहवाल म्हणजे कॅटेगरी वाईज तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. जळगावमध्ये उर्दू माध्यमाच्या देखील 260 जागा आलेल्या आहेत. सर्वात जास्त जागा आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये दिसत आहेत, उर्दू माध्यमाच्या 260 जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली ते पाचवी या पदाकरिता 192 जागा आलेल्या आहेत. पहिली ते पाचवीकरिता 192 आणि सहावी ते आठवीकरिता 68 जागा आणि या 68 जागा सहावी ते आठवीकरिता ज्या आलेल्या आहेत त्या मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता आहेत आणि या संपूर्ण 260 जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. जालना जिल्हा परिषदेमध्ये 166 जागा आहेत. या 166 जागांपैकी 100 जागा पहिली ते पाचवीकरिता आणि सहावी ते आठवीकरिता 66 जागा आहेत. सहावी ते आठवीकरिता ज्या जागा 66 आहेत त्याच्यापैकी विषय जो आहे मॅथ आणि सायन्सच आहे. या 166 जागांचा आरक्षणनिहाय तक्ता स्क्रीनवरती दिसत आहे. मराठीच्या सोबतच जालना जिल्ह्यामध्ये उर्दूच्या देखील 20 जागा आलेल्या आहेत आणि या 20 जागांपैकी पहिली ते पाचवीकरिता फक्त 2 जागा आहेत आणि सहावी ते आठवीकरिता 18 जागा आलेल्या आहेत. या 20 जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये देखील उर्दू माध्यमाकरिता 9 जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये या 9 जागापैकी 6 जागा या पहिली ते पाचवी या पदाकरिता आहेत आणि सहावी ते आठवीकरिता मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेले जे उमेदवार आहेत त्यांच्याकरिता 3 आहेत. अशा या 9 पदांपैकी जो रिक्त पदांचा तपशील आहे कॅटेगरी वाईज तो स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे.
त्याच्यासोबतच कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये जे मराठी माध्यम आहे, मराठी माध्यमाकरिता 250 जागा आलेल्या आहेत. या 250 जागांपैकी 124 या पहिली ते पाचवीसाठी आणि 126 सहावी ते आठवीकरिता आलेल्या आहेत. या सहावी ते आठवीकरिता जे विषय आहे डिग्रीचा मॅथ आणि सायन्स आहे आणि या 250 पदांचा आरक्षणनिहाय कॅटेगरी वाईज जो तपशील आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये 34 जागा आलेल्या आहेत मराठी माध्यमाकरिता. त्या 34पैकी सगळ्या जागा 6 ते 8 या वर्गाकरिता आहेत आणि मॅथ आणि सायन्स हाच विषय डिग्रीला असायला हवा. या पदांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील जो की 34 आहे तो असा आहे. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे लक्ष देण्यासारखं असं आहे की OBCकरिता 34पैकी 34 जागा नांदेड जिल्ह्यामध्ये सुटलेल्या आहेत. त्याच्यासोबत नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये मराठी माध्यमाच्या 28 जागा आहेत. या 28पैकी सगळ्या जागा पहिली ते पाचवी या पदाकरिता आहेत. नंदुरबारमधल्या आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील स्क्रीनवरती दिसत आहे. पर नंदुरबारमध्ये उर्दू माध्यमाला देखील 4 जागा आलेल्या आहेत आणि या 4पैकी 4 जागा या पहिली ते पाचवी या पदाकरिता आहे. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये 235 जागा आहेत पहिली ते पाचवीकरिता. या जागा 235 आहेत पहिली ते पाचवी या पदाकरिता. सगळ्याच्या सगळ्या मराठी माध्यमाच्या आहेत आणि या मराठी माध्यमासाठी 235 जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. नाशिकमध्ये उर्दू माध्यमाला देखील 7 जागा आलेल्या आहेत. 7पैकी सगळ्याच जागा या पहिली ते पाचवीकरिता आहेत आणि या पहिली ते पाचवीकरिता जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. पालघर जिल्हा परिषदेमध्ये देखील आपल्याला 363 जागा रिक्त असल्याचं दिसत आहे. त्यापैकी 363पैकी पहिली ते पाचवीकरिता 203, सहावी ते आठवे लँग्वेज म्हणजे इंग्लिश विषयाकरिता 64, सहावी ते आठवी मराठी माध्यमाच्या सायन्स विषयाकरिता 48 आणि सहावी ते आठवीकरिताच मॅथ विषयाकरिता 48 अशा 363 जागा आहेत. सगळ्यात सगळ्या मराठी माध्यमाच्या आहेत आणि या 363 जागांच्या आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. पालघरमध्ये उर्दू माध्यमाच्या देखील 34 जागा आलेल्या आहेत. या 34पैकी 19 जागा पहिली ते पाचवीकरिता आहेत, सहावी ते आठवीकरिता 5 जागा आहेत, ज्या की मॅथ या विषयाकरिता, गणित विषयाकरिता आहे, इंग्रजी विषयाकरिता 5 जागा, विज्ञान विषयाकरिता 4 जागा आणि सोशल सायन्स विषयाकरिता 1 जागा आलेली आहे पालघरमध्ये उर्दू माध्यमाची. आणि या 34 जागांचा आरक्षणनिहाय तपशील स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, माझा जिल्हा परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये 296 पदे रिक्त आहेत आणि या 296 पैकी सगळीच पदे सहावी ते आठवी या पदाकरिता रिक्त आहेत.
म्हणजे 6वी ते 8वीकरिता मॅथ आणि सायन्स हा विषय घेऊन पास झालेल्या उमेदवारांकरिता या जागा भरल्या जाणार आहेत आणि या 296 जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. परभणीमधून उर्दू माध्यमाकरिता देखील आपल्याला आनंदाची बातमी आहे. 34 जागा आहेत रिक्त. पहिली ते पाचवीकरिता 13 पदे आहेत परभणी जिल्ह्यामध्ये आणि 6वी ते 8वीमध्ये 21 पदे आहेत, जे की मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता, म्हणजे उर्दू माध्यमाकरिता 34 जागा आलेल्या आहेत आणि या 34 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये देखील 315 जागा या रिक्त आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या या 315 जागांपैकी 264 जागा पहिली ते पाचवीकरिता आणि 51 जागा 6वी ते 8वीकरिता मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेल्या उमेदवारांकरिता आहे. या 315 जागांचा अहवाल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये मराठीसोबतच 22 जागा या उर्दू माध्यमाकरिता आलेल्या आहे. या उर्दू माध्यमाच्या जागांपैकी पहिली ते पाचवीकरिता 18 जागा आणि 6वी ते 8वीकरिता मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेल्या उमेदवारांकरिता 4 जागा आलेल्या आहेत. पुण्याच्या या 22 उर्दू माध्यमाच्या जागांचा अहवाल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्याच्यासोबतच जे रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्हा परिषदेमध्ये 38 जागा या उर्दू माध्यमाच्याच आलेल्या आहेत. त्याच्यापैकी पहिली ते पाचवीकरिता 36 जागा आणि 6वी ते 8वीकरिता मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेल्या उमेदवारांकरिता 2 जागा आलेल्या आहेत. अशा एकूण 38 जागा उर्दू माध्यमाच्या आहेत आणि त्यांचा तपशील आपल्याला दिसत आहे. त्याच्यासोबतच रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये देखील 659 जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली ते पाचवीच्या भरपूर जागा आहेत. 454 जागा या पहिली ते पाचवी या पदाकरिता आलेल्या आहेत आणि 6वी ते 8वी या पदाकरिता 205 जागा आलेल्या आहेत आणि या दोन्हीच्या दोन्ही जागा मराठी माध्यमाकरिता आलेल्या आहेत. आणि जो 6वी ते 8वीचा विषय आहे मॅथ आणि सायन्स, या 659 जागा ज्या आलेल्या आहेत एकूण मराठी माध्यमाच्या, त्यांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये उर्दूच्या भरपूर जागा नसल्या तरी देखील 44 जागा आलेल्या आहेत. त्या 44 जागापैकी 1 ते 5 करिता 9 आणि 6वी ते 8वीकरिता 35 जागा. त्या 35पैकी सगळ्या जागा मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता आहे. म्हणजे एकूण उर्दू माध्यमाच्या 44 जागा आहेत आणि त्यांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता 481 जागा, त्याच्यानंतर 6वी ते 8वीकरिता मॅथ आणि सायन्स विषयाला 115 जागा, सोशल सायन्सला 12, इंग्लिशला 7, मराठीला 6 आणि हिंदीला 6 अशा या जागा आलेल्या आहेत आणि या 627 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सांगलीमध्येच उर्दू माध्यमाच्या 19 जागा आलेल्या आहेत. त्या 19 जागापैकी पहिली ते पाचवीकरिता 8 जागा आलेल्या आहेत. त्याच्यापैकी 6वी ते 8वीला उर्दू माध्यमाला मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेल्या उमेदवारांना 6 जागा आणि त्याच्यासोबतच उर्दू विषयाला 5 जागा आलेल्या आहेत आणि या 19 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सातारा जिल्हा परिषदेमध्ये मराठी माध्यमाकरिता 359 जागा आलेल्या आहेत. त्या 359 पैकी 236 जागा पहिली ते पाचवीकरिता आणि सहावी ते आठवीकरिता 123 जागा आणि या 123 जागा मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता आलेल्या आहेत आणि या 359 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मराठी माध्यमाच्या सहावी ते आठवी या वर्गाकरिता मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेल्या उमेदवारांसाठी 287 जागा रिक्त आहेत. त्या 287 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सिंधुदुर्ग म्हणजेच तुम्हाला 14 जागा या उर्दू माध्यमाकरिता देखील रिक्त आहेत. त्याच्यापैकी पहिली ते पाचवीला 5 जागा आणि सहावी ते आठवीला मॅथ आणि सायन्स विषय घेऊन पास झालेले 9 उमेदवार एवढ्यांकरिता म्हणजे या 14 जागांसाठी जाहिरात आलेली आहे. या 14 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये देखील 142 जागा आहेत आणि या सगळ्या जागा मराठी माध्यमाकरिता आहेत आणि सहावी ते आठवी या पदाकरिता आहेत आणि त्यामध्ये देखील विषय मॅथ आणि सायन्स असाच आहे. याचाही तपशील तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. वाशिम जिल्हा परिषदेमध्ये देखील 30 जागा आलेल्या आहेत आणि 30 पैकी सगळ्या जागा पहिली ते पाचवी या पदाकरिता आहेत. 30 जागा उर्दू माध्यमाच्या आहेत, हे आपण लक्षात घ्यायचं आहे आणि या उर्दू माध्यमाच्या 30 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्याच्यासोबतच यवतमाळ जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये 97 जागा आलेल्या आहेत पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आणि सगळ्या जागा या मराठी माध्यमाच्या आहेत आणि त्यांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. यवतमाळला 11 जागा या उर्दू माध्यमालाही आलेल्या आहेत आणि सगळ्या जागा पहिली ते पाचवी या पदाकरिता आहेत. त्यांचा रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. रायगड जिल्हा परिषदेमध्ये मराठी माध्यमाच्या 636 जागा आलेल्या आहेत. या 636 जागापैकी पहिली ते पाचवीकरिता 426 जागा आलेल्या आहेत आणि सहावी ते आठवीकरिता सायन्स विषयाकरिता 210 जागा आलेल्या आहेत आणि या 636 जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. यानंतर सांगली जिल्हा परिषदेमध्ये कन्नड माध्यमाकरिता 13 जागा आलेल्या आहेत आणि या जागा पहिली ते पाचवीकरिता 7 आणि सहावी ते आठवीकरिता 6 जागा अशा या कन्नड माध्यमाच्या आहेत आणि यामध्ये देखील सहावी ते आठवीकरिता मॅथ आणि सायन्स हाच विषय हवा. कन्नड माध्यमाच्या पहिल्यांदा जागा दिसलेल्या आहेत 13 आणि त्यांचा तपशील स्क्रीनवरती दिसत आहे. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभरामधल्या जिल्हा परिषदांच्या रिक्त पदांचा अहवाल आपण घेतलेला आहे. ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्याच्याविषयी आपण संपूर्णपणाने माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला या जर का जाहिराती PDF स्वरूपामध्ये हव्या असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि माहिती दिलेली तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर माझा चॅनल देखील सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.